हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेलं आहे एक पत्र. हे पत्र आपल्याला कोणी पाठवलं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाह- पाहणार आहोत. आणि या पत्रामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे, आपल्या सगळ्यांसाठी, कोकणासाठी, सगळ्यांसाठी सांगितलेलं आहे. आणि ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, तुम्ही नक्की पूर्ण ऐका. तर चला वेळ घाल न घालवता मित्रांनो मी पत्र वाचतो है ना. तर बघा, नमस्कार कोकणकरांनो, मी बाप्पा बोलतोय. बापरे, बाप्पानी पत्र लिहिलं आहे. गणपती बाप्पाने आपल्याला कोकणकरांसाठी पत्र लिहिलेलं आहे. आणि गणपती बाप्पा काय बोलतोय तर ऐका. तोच मी ज्याला तुम्ही काही दिवसापूर्वी निरोप दिलात, माझे आगमन अगदी जल्लोषात केलात, रोज अगदी भक्तिभावाने आरती केलीत आणि निरोपाच्या दिवशीसुद्धा अगदी मनोभावे पूजा करून मला निरोप दिलात. पण मला ना आता तुमचे गाव काहीसे बदललेले वाटते. अहो काहीसे काय, बरेच बदललेले आहे. जसे ते तुमच्या आजी आजोबांच्या वेळी तुमचे गाव होते ना, तसे ते मला आता दिसतच नाही, अजिबात दिसत नाही. माझा उत्सव हा तुमच्या कोकणातच मोठ्या प्रमाणात आणि धूमधडाक्यात साजरा करता. माझा उत्सव आला की काय ती तुमची लगबग, बॅगा भरता आणि सगळ्या कुटुंबासहित गावाला येता. त्यासाठी तुमचं कौतुक आणि खूप आशीर्वाद. पण मला ना आता तुमच्या काही गोष्टी आता खटकत आहेत. कोकणकरांनो, कोकण आता खरंच तुमचं राहिलंय का? अहो मला सुद्धा आता प्रश्न पडायला लागला आहे. काय तुम्ही कोकणकरांनो असे का करत आहात? अहो कोकण हे तुमच्या हातातून जात चाललंय. जशी मुंबई गेली, मुंबईत किती तो धकाधकीचा ट्रेनचा प्रवास करताय. मला ना तुमची काळजीच वाटते. आता कान खोलून ऐका, मला ना तुमचे हे कोकण तुमच्याच हातात राहिलेले आवडेल. तुम्ही स्वर्ग म्हणता ना, मग जमिनी कसल्या विकताय? तर मित्रांनो, हे पत्र आपल्याला लिहिलेलं आहे, आपण कोकणातल्या लोक जमिनी विकतोय म्हणून. तर बघा पुढे काय सांगितलंय बघूया. हे कोकण म्हणजे निसर्गाचा चमत्कार आहे. हो, एवढे सौंदर्य दिले आहे की मी सुद्धा वर्षातून एकदा तुमच्याकडे राहायला येतो. येतो ना आपल्याकडे. तर बघा पुढे काय म्हणतायत गणपती बाप्पा. तर एकदा का हे तुमचे कोकण दुसऱ्याच्या हातात गेले की त्याचा नरक व्हायला वेळ लागणार नाही. मला विश्वास आहे की या कोकणची काळजी फक्त तुम्हीच घेऊ शकता, जशी ती तुमच्या पूर्वजांनी आजपर्यंत घेतली.
आज काही भाग तुम्ही दुसऱ्याच्या हातात दिल्यामुळे जंगलतोड, मायनिंग, विषारी वायू आणि विषारी पाणी सोडणारे प्रकल्प आज तुमच्या कोकणात सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे तुमच्या कोकणातील निसर्गाचा समतोल बिघडला आहे. मला तुमचे हे कोकण दुसऱ्याच्या हातात गेलेले बिलकुल आवडणार नाही. ते तुमच्याकडेच राहिलेले जास्त आवडेल. आता मी तुमच्याकडे यावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर आता एक काम करा, तुमच्या जमिनी दुसऱ्याला विकणे बंद करा. आणि जर का तुम्ही हे बंद केले नाहीत तर मी तुमच्या कोकणात तुमच्या घरोघरी येणे बंद करेन. हां, तुम्ही माझी मूर्ती आणाल पण त्यामध्ये मी मात्र नक्की नसेन. तुम्ही माझे लाडके आहात म्हणून हे पत्र मी तुम्हाला लिहिले आहे. सगळ्या कोकणकरांनो, मला आता शब्द द्या की आता तुम्ही तुमची जमीन दुसऱ्याला विकणार नाहीत. स्वतःच शेतीत नवीन प्रयोग करून उत्पन्न वाढवणार. असे केलात तर नक्कीच मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईन. बरं, आता मी थांबतो. मला विश्वास आहे की माझे तुम्ही नक्की ऐकणार, कारण मी तुमचा बाप्पा आहे ना. जेव्हा पुन्हा मी पुढच्या वर्षी येईन तेव्हा नक्कीच यात सुधारणा झालेली असेल असा विश्वास ठेवतो आणि मी इथेच थांबतो. तुमचा लाडका बाप्पा. तर मित्रांनो, ऐकलत तर कदाचित गणपती बाप्पाला सुद्धा हेच वाटत असेल नक्कीच. आणि मित्रांनो, आता आपल्याकडे कोकणामध्ये काय चाललंय? अहो म्हणजे अक्षरशः रोज कित्येक एकर जागा विकल्या जात आहेत. आणि मला सांगा, मला पहिल्यांदा सांगा की आपण जर जागा विकल्या, आपण एकदा पैसे घेऊ, परंतु त्यापासून नंतरला जो जो दुसरा काय करणार आहे, त्यामुळे आपला काय फायदा होणार आहे किंवा गावाचा काय विकास होतोय, मला तुम्ही सांगा. असं असं एक तरी उदाहरण मला दाखवा की ज्यामुळे तुम्ही जागा विकलेल्या आहेत दुसऱ्याला आणि त्यामुळे तुमच्या गावाचा सुद्धा विकास झाला आहे. झाला आहे का? बिलकुल नाही. मित्रांनो, आपल्याला ना अशा प्रकारच्या जे मोठमोठे उद्योगधंदे म्हणा किंवा मायनिंग, खाणी अशा प्रकारच्या उद्योगांची बिलकुल गरज नाही आपला विकास करण्यासाठी. तर आपण कुठेतरी भरकटत चाललेलो आहोत. आता मित्रांनो, हे पत्र तुम्ही ऐकलं असेल कदाचित, नक्कीच गणपती बाप्पासुद्धा हेच विचार करत असतील की बाबा कोकणकरांनो जरा आता विचार करा, थांबा, हे थांबवा आता, बस झालं. अहो तुमच्या आजी आजोबांनी ज्या जमिनी, पंजोबांनी जमिनी आजपर्यंत राखून ठेवल्या आणि त्या वडिलोपार्जित आता तुमच्याकडे मिळालेल्या आहेत आणि तुम्ही त्या विकताय कसल्या, है ना? तर काहीतरी त्यामध्ये लागवड करा आणि तुम्हाला लागवड नसेल करायची ना तर ती तशीच ठेवा. तुमचे जे कोणी पुढील पिढी आहे ते नक्की त्यामध्ये काहीतरी करतील. तर मलासुद्धा हेच सांगणं आहे आणि त्यासाठीचाच हा प्रयत्न आहे की आपल्याकडे कित्येक एकर जमिनी आता रोज विकल्या जात आहेत आणि त्यामुळे गावाचा विकास हा होणार नाही, परंतु त्यामुळे गावाला, गावातील लोकांना आणि गावाला अडचणी मात्र नक्की होणार. हे मात्र शंभर टक्के खरं आहे की विकास हे राहायला दूरच, परंतु गावातील लोकांना आणि गावाला अडचणी मात्र खूप होणार आहेत. तर त्यामुळे विचार करा. आणि मित्रांनो, हा पत्र तुम्ही नक्की म्हणजे हा व्हिडिओ आहे तो नक्की तुमच्या गावच्या, तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, जर ग्रुप व्हॉट्सॲप ग्रुप असेल त्या सगळीकडे सगळ्यांना शेअर करा. त्यामुळे ही कुठेतरी जनजागृती करण्यासाठी याची मदत होईल. तर मी सुद्धा जास्त काही न बोलता मी सुद्धा इथेच थांबतो. या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, हे, हे पत्र ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा, है ना. आणि नक्की एकदा पुन्हा विचार करा की आपण ह्या जागा विकणे नक्कीच थांबवूया. जर तुमच्या माहितीतील कोणी विकत असेल तर त्याला समजावून सांगा आणि त्याला त्यापासून परावृत्त करा. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी नक्की वाचणार आहे. आणि मित्रांनो, न चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे पत्र जर खरं वाटत असेल, मनाला काहीतरी वाटलं असेल, थोडा टच झाला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर.